पत्रकार बंधू असा आहे की मी स्वतः एक पत्रकार आहे त्यामुळे असे बिनबुडाचे आरोप हे लोक करतात कारण मला आता कळलं की आता हे परवाचं जे मी प्रकरण बघितलं त्याच्यानंतर मी म्हटलं की एवढं म्हणजे एवढं एक महिला एवढं माहीत नाही त्याला काही तिरस्कार आहे पण तिने माझ्याबरोबर माझ्याशी असं कशी ती वागली आणि ह्या गोष्टीची खरंच मला कल्पना नव्हती जेवढं मी छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर करतो तेवढाच मी बाबासाहेबांचा बी आदर करतो मी बाबासाहेबांचा अनुयायी आहे बाबासाहेबांच्या म्हणजे मी आर पी आयमधून पण काही वर्ष काम केलेलं आहे त्यामुळं मला नगरसेवकाची तिकीट आर पी आय रामदास आठवले साहेबांच्या गुटाकडून मला आर पी आय इलेक्शनची तिकीट मिळत होती नगरसेवकेची तर तसं मी हे असं काहीतरी यांच्या म्हणजे जे महेंद्र पाटील आहे किंवा ती जे लक्ष्मी वाघमारे आहे यांच्या काहीतरी द्वेषसाठी मी बाबासाहेबासारख्या देवतेला कसं मी हे करू शकतो खंडित करू शकतो हा काही आरोप लावलेला आहे आणि या आरोपात काही तथ्य नाही आहे पोलिसांना बी काही त्यांचे सबूत मिळाले नाहीत माझ्याकडे गोशाळेच्या बाहेर इकडे तिकडे सी सी टी व्ही फुटेज लावलेले आहेत काही कॅमेरे त्या लोकांनी तोडले काही कॅमेरे तोडल्यामुळं ते रेकॉर्डिंग करता आलं नाही आणि म्हणून मी सगळीकडे कॅमेरे मारले होते पण त्यांचा तोच डाव होता त्यांनी पहिला कॅमेरा तोडला मग दो एक दोन महिन्यानंतर त्यांनी बॅनरचा जो आहे त्यांनी असा मा माझ्यावर आरोप लावलेला आहे पाऊस पाणी आहे तुम्ही स्वतः तुम्ही त्यांच्या ऑफिसची स्थिती बघा तिथे जाऊन तुम्ही फुटेज काढा की त्यांनी कसे ठेवलेले आहे खालून सगळे उंदरे उंदरं क काढलेले काड़, आहेत सगळं समोर म लहान लहान मुलं आहेत समोर घाणीचं साम्राज्य आहे कचरापेटी आहे रात्री इथे ये जाणारे येणारे जे गर्दुले वगैरे असतात ते कसेही कोण बॅ बा, बॅनर असू दे काय त्यांना त्यांना कुठल्या ह्याच्याशी नेत्याशी काय घेणं ने देणं नाही पार्टीचं काय नाही त्यांना लोखंड पाहिजे ते चोरी करत फिरतात माझ्या गोशाळेमधून पण अनेकदा लोखंड चोरी झाले पत्रे चोरी झाले असा म्हणजे अनेक माझ्या वस्तू गेल्या पण मी कदावर आलिगेशन लावलं नाही मी कुणावर दुश्मनी केला नाही ह्यांनी एक टार्गेट म्हणून शिनी असा मला म्हणजे मा लालचण लावण्यासाठी हा केलेला आहे आणि दुसरा जो महत्त्वाचा ह्यांचा आरोप आहे की हे मागील झोपडपट्टीच्या अशी ह्यांचा संबंध आहे आणि हा तिकडच्या कॉन्ट्रॅक्टचं हे करतो एका महिन्यामध्ये में एक दिवस ते दोन दिवस तर मी इथं येतो कारण मी गोशाळा काढलेली आहे आणि मी इथं माणस माणूस नेमलेला आहे काही त्याच्या अडचणी असतात काही त्यांना दवा लागतो त्यांना काही खाण्यापिण्याच्या वस्तू लागतात त्यांना काही डिटर्जंट मच्छर कॉईल ह्यासारख्या अनेक वस्तू गोशाळेमध्ये लागत असतात ते देण्यासाठी मी शॉपिंग करण्यासाठी मी इथं येतो आणि मला टाईम भेटला तर मी टाईम सेंड करण्यासाठी इथं ये गोशाळेमध्ये येतो माझं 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 छंदच आहे गाया पाळणं हा माझा छंद आहे गेल्या पंधरा वर्षापासून मी गाया पाळतो तर असं आहे की त्यांना हे कुठंतरी खटकतं त्याला हे कुठंतरी खटकतं की हा म्हणजे कुणाच्याच विषयात जात नाही कुणाला काय करत नाही तर मला कसं बाटवायचं हे त्यांनी ठरवलेलं आहे आणि जो मंडळाचा जो महेंद्र पाटील आहे पूर्वी माझ्याकडे इथं आला एक दोनदा त्यांच्याशी माझं बोलणं झालं होतं ते काय तिकडे ते जे काय बांधले त्यांनी त्या ते लोकांनी मी त्यावेळेला पण त्यांना विरोध केला बाबा पोलीस प्रशासनाचा मला त्रास नाही झाला पाहिजे त्यावेळेला त्यांनी त्यांनी बोललं की आम्ही आमचं बघून घेऊ मी सोडून दिला विषय मला त्यांनी काय करतात कुठली ती जागा कब्जा करतात त्याच्याशी माझं काही घेणं देणं नाही आहे मला त्या जागेमध्ये कोण जो रफिक शेख होता किंवा मला ते नंतर हे लक्ष्मी वाघमारे महेंद्र पाटील असे यांची काहीतरी अनेक टीम होती तुम्हाला माझ्याकडे व्हिडिओ आहेत त्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की कुठून कुठंपर्यंत हे लोक अँगल मारले होते माझ्या जमिनीचा सातभार आहे असं तसं करून महेंद्र पाटील सांगतो आम्हाला मी म्हटलं बाबा ठीक आहे ते सरकार शासनाची जागा आहे मी जे माझं केलेलं आहे मी लोकाकडून थोडी थोडी जागा क घेऊन जे लोक इथं झोपडे बांधले होते त्या लोकांची जागा थोडी थोडी घेऊन शनी मी गोशाळा इथं स्थापन केलेली आहे आणि ते मी माझ्या धर्मासाठी मी करतो मला कुठल्याही धर्माशी काही माझं संबंध नाही मी कुणालाही मी पत्रकार असल्यामुळे मला चांगली जाण आहे मी एम ए एकोन केल्यामुळं मला सगळी जाण आहे कायद्याची जाण आहे मी असा कधीही करू शकत नाही आणि हे काही ह्या जे ज्या ज्यांनी माझ्यावर आरोप केलं ह्या आरोपाला काही तथ्य नाही कारण त्यांचं ते काही कोणत्याही स्थराला जाऊ शकतात ते काही कुणावरही बी ॲलिकेशन लावू शकतात ते कुठल्याही स्तराला जाऊन आणि कुणावरही तरी फक्त मा चिक चिक्कल उथळायचं म्हणून ते काम करतात पोलिसामध्ये तक्रार त्यांनी केली होती पण पोलिसांनी काय त्यांचं असं म्हणजे हे केलं नाही पोलिसांनी त्यांना सांगितलं की तुमच्याकडे जरा तसं काय प्रूप असेल काही तुमच्याकडं जरा असं म्हणजे ठोस पुरावा असेल आय विटनेस असेल तर ते सादर करा कारण ज्याचं ते आहे जे ज्याचं ते ज्यांनी पाठी लावली त्याचीच प्रूफ मानलं जात नाही तुम्हाला ह्यांची जरा ह्यांना खरीच इन्क्वायरी करायची असेल तर इथून इथंपर्यंत राहणारी जी वस्ती आहे अर्धा किलोमीटरमध्ये ही वस्ती फैलेली आहे त्याच्या कुठल्याही माणसाला जाऊन त्यांनी इन्क्वायरी करावं की बाबा हा माणूस असा करू शकतो का किंवा इथं कोण काय करतं त्यांना सगळं दूध का दूध पाणी का पाणी होईलच ना तर आमचा संबंधच नाही मात्राचा संबंधच नाही त्याच्याशी त्यांनी एक फक्त बदनाम करण्यासाठी आणि मुद्दम करून ह्याच्यावर काहीतरी दबाव आणण्यासाठी म्हणून ते केलेलं आहे माझा काही संबंध नाही त्याच्याशी विषयी आणि मी बाबासाहेबांचं तसं करू शकत नाही हे शक्यच नाही आहे हे बघा मी काही दिवसापूर्वी दोन महिन्यापूर्वी मी डी सी पी साहेबाला उपायुक्त साहेबाला आणि परत सहाय्यक आयुक्त साहेबाला ए सी पी साहेबाला स्थानिक पोलीस स्टेशनला ही एन सी पण दिलेली आहे त्यांनी मला मोबाईल नंबरवरून पण धमकी दिली होती जीवे मारण्याची जी धमकी दिली रफिक शेख म्हणून जो होता त्याच्यावर त्याचा मोबाईल नंबर पण आहे पोलीस स्टेशनमध्ये पण मी नोंद केला आहे पण ह्या सगळ्या गोष्टीला म्हणजे कोणी तेवढं लक्ष देत नाही हे सगळे मी चौकडे लेटर लिखितमध्ये पत्र दिलेलं आहे तरी ह्या सगळ्या गोष्टीवर कोणी लक्ष देत नाही आणि फक्त आम्हाला दाबण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे त्यांनी त्या ह्या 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 गोष्टीचा पोलिसांच्याकडे पण पुरावा आहे की ह्या लोकांनी आम्हाला दाबण्याचा प्रयत्न केलेला आहे मग ते आम्हाला इकडून तिकडून कसं तरी दबाव दाखवून आमच्यावर काहीतरी खोटे नोटे करून शिनी त्यांना म मा, माझं चांगलं काम दि पचत नाही आहे